दादा, वड्या
अरे तेच बघायला आलो जरा शांत. अरे होय बाबा,
हो, ह्या साईडला या, ह्या साईडला, ह्या साईडला या,
अरे तुमचे तुला काय अमोल अमोल
ह्या साईडला या, ह्या साईडला. ह्या साईडला.
आणि कुबल कुबल हे मला ना तुमचं काम करायला जे अधिकारी आहेत त्यांना तरी येऊ द्या ना
ए, सगळे मागे सर, मागे.
आपल्याला. हे ह्याच्या संदर्भात हा ती पण आपण चारी मोजून घेऊया आणि त्यामध्ये सर्व्हिस रोड करायला, सर्व्हिस रोड ठेवणार
वड्यात जाताल रे, लय पलीकडे चल नका. पिचिंग नाही वड्याला भाऊ, पिचिंग पिचिंग
एक हजार फुटापर्यंत नाहीये.
नाही का?
हा, इकडे एक हजार फूट आणि इकडे एक हजार फूट.
दादा,
काय
शंभर फुटाचं एक ओरिजिन सेंटर लेवल
सर्व्हिस रोड नाहीये.
राम
एक हजार फुटापर्यंत सर्व्हिस रोड नाहीये.
अरे सांगितलं ना आता, आता गप्प बसा.
हा, तिथं चालू.
थांबा जरा,
ते सर्व्हिस रोड आपल्याला करायचं आहे बरं का, तुम्ही पण लक्षात घ्या, कारण हे गाव महत्वाचं आहे, मोठं गाव आहे.
पिचिंग करा.
गावाच्या दुतर्फा आता इकडे सगळीकडे हेच होणार, छोटे छोटे प्लॉट पाडून लोक विकणार, गाळे होणार, घरं होणार. तर दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड म्हणजे आपण जे इथनं निघालो ना कारखान्यावरून, जे कारखान्यावरून सर्व्हिस रोड सुरू करायचा तो पारिपर्यंतच आणायचा.
निवेदन दिलं ना.
जगदाई वस्ती स्टॉप, जगदाई वस्ती स्टॉप.
तर ते सर्व्हिस रोड दोन्ही बाजूला केले आणि मधी आमचा बाजार जो भरतो तिथं ते अंडरपास केले की आमच्या सणसरकरांचा बराचसा प्रश्न निकाली निघेल. पण ते आपण नॅशनल हे बा पडशील पडशील पार बावटपणा नको करू.
ए ए अलीकडू
त्याच्यामध्ये या गोष्टी करायच्या. सर्व्हिस रोड झालं आणि दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड करायचे. प्रांत तुम्ही चारी मोजून घ्यायची. चारीच्या एका बाजूला आपण चाळीस आणि एका बाजूला एकोणसाठ टक्के असं आहे, तर ते पण आपण नीट करू, कारण ही मोठी चारी आहे.
साठ टक्के. हा,
तुम्ही बघताय आता पण पाण्याचा वेग, आपण एवढ्या चाऱ्या बघितल्या, पताकाच्या ओढ्यात बघितली, पलीकडे ह्याच्या पासली बघितली, स्मशानभूमी कसली त्याच्या आधीची, एवढं जोरात पाणी कुठलंच चाललेलं नाही.
तीन चार गावाचं पाणी येतं दादा या चारीला. लाभे लिंबोडी पुढे निरा नदी.
ठीक आहे बाबा, आता
चिपळूणला जाऊन ह्याला होतं, नेरा होतं.
अरे थांब ना, ए तुम्ही ना गप्प बसा, नाही तर माझं मी जातो कुठं तरी, माझं मी सांगतोय.
ए थांबा जरा,
कलेक्टर स्वतः आले, तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का रे? प्रांत आले, पीडब्ल्यू डी आहे, इरिगेशन आहे, करतोय ना, जरा गप्प बसा ना.
दादा बोलतात. ए दादा बोलतात.
आपल्याला पंचनाम्याला जसं तिकडं सोनगाववरून सुरुवात झाली तसं इंदापूरमध्ये इकडनं सुरुवात करायला पाहिजे होती. भवानी भवानी नगरला आपण काही ठिकाणी पाणी शिरलंय, भवानीनगर आधी घ्या, मग सणसरला या, असं करत करत वर जावा आणि तिकडनं या, काही नाही या, असं केलं. हा बोला.
वाडा खोलीकरण लिहा की.
लिहिलं, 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 लिहिलं.
लिहा की ते, लिहा की, लिहा की.
एक हजार फूट इकडे आणि एक हजार फूट
वाडा खोलीकरण.
तिथनं पुढे सर्व्हिस रोड चालू होतो एक हजार फुटापासून एक हजार फुटापासून
काम झालंय का?
निवळ नालायक माणूस आहे.
त्याच्यावर त्याच वेळेस अडवायला पाहिजे होतं, त्याच वेळेस अडवायला पाहिजे होतं.
पुलाला एक इथून सेंटर पासून एक हजार फूट इकडे सर्व्हिस रोड नाही आणि
आणि हे त्वरित काम चालू करायला हवा.
करतो.
इथनं सेंटर पासून इकडे एक हजार फूट सर्व्हिस रोड पुलाला पिचिंग.
अरे वेड्या, दिवसातला पाऊस, सॉरी, बारा महिन्यातला पाऊस एका दिवसात पडलाय आता, त्यामुळं सगळा प्रॉब्लेम झाला.
त्वरित काम चालू करायला लावा. पाऊस.
आणि शंभर फूट चार.
हा, मीडिया कुठं बोलायचं?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.